हाय, नमस्कार. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे आपल्या सगळ्यांचे. आणि मी आलेले आहे आमच्या ऑफिसमध्ये, तुम्हाला दिसते. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आत्ता आले मी ऑफिसमध्ये, म्हणजे आम्ही चालून आलो आणि परत आलो ऑफिसमध्ये. तर पाऊस तर बाहेर चालूच आहे आणि आत्ता आम्ही आलो ऑफिसमध्ये. इकडे सर बसलेले आहेत, सरांचं काय ते चाललं आहे व्हिडिओचं आणि मी बनवते व्हिडिओ. तर आमचं ऑफिस मी भरपूर वेळा दाखवलं आहे तुम्हाला. तर आता पण परत म्हटलं चला आलो आहे ऑफिसमध्ये तर सांगूया तुम्हाला. आणि इकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि आमचं ऑफिस आहे कशाचं तर कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल, Nitish construction चं ऑफिस आहे. मुलगा सिव्हिल इंजिनियर झालेला आहे, सरांचं पण सिव्हिल इंजिनियर, प्लॅन एस्टिमेट सगळं ते देतात सगळं, ऑनलाईन पण चालू आहे. आणि त्यांचं चॅनल आहे कन्स्ट्रक्शन डिजिटल स्किल. आणि तुम्हाला इथे दिसत आहेत, मी का परवा व्हिडिओ बनवला, पार्सल आमचं ऑनलाईन काय आलेलं, तर ते आलेले पडदे. आणि पडदे कशाला मागवलेले तर इथे ही आमची जी विंडो आहे त्या विंडोला लावायला पडदे आणलेले. आणि तर ते शूटिंग सर इथे ज्यावेळी शूटिंग घेतात त्यावेळी त्यांना बॅकग्राऊंडसाठी म्हणून मग हे पडदे पाहिजे होते. तर हे पडदे बघा लावलेले आहेत इथे, आता दिसत आहेत माझ्या पाठीमागे. तुम्हाला आता मी दाखवते समोरून. तर हे बघा इकडे पडदे, इथे आधीच त्याला ते पाईप अशी सगळी मारून घेतलेली, सोय केलेली सगळे पडदे लावायला. आणि फक्त पडदे यायची वाट बघत होतो आम्ही, तर आले पडदे. ते कलर हाच हवा होता, ह्याच्यात वेगळे पण कलर आहेत. आणि असा हा पडदा इथे पुरा हा 7 फूट उंचीचा आहे जमिनीपर्यंतचा. तुम्हाला लावून दाखवते खिडकीला. बघा पुरा असा इकडे पुरतोय, अजून तो पण भाग आहे, तो जरा वडा इकडे. आणि सर ज्यावेळी ते शूटिंग करतात म्हणजे त्यांचं बोलणं चाललेलं असतं किंवा व्हिडिओची माहिती द्यायचं चाललेलं असतं, त्यावेळी तो बॅकग्राऊंडसाठी हा म्हणून मग तो हा पडदा इथे लावून घेतला. तशी काही गरज नव्हती पडदा लावायची, फक्त शूटिंगसाठी तो मागवावा लागला आणि मग तो आता लावला आहे. पुरा उंची एवढी आहे त्याची, सगळी जमिनीपर्यंत आहे. आणि लावल्यावर हा असा दिसतोय.
तर ऑफिसमध्ये नवीन हे झालेलं आहे आता. म्हटलं चला आता तुम्हाला दाखवाय. ते पडदे आम्ही आणलेले ते फक्त त्याचं पार्सल खोलतानाचं शूटिंग घेतलेलं. ते आता मग काल सरांनी आणून लावले इकडे ऑफिसमध्ये, ते आता तुम्हाला दाखवूया म्हटलं. तर इथे हे बरेचसे सगळे प्लॅन दिलेले आहेत, ते इथे लावलेले आहेत, त्यांचे फोटो प्रिंट मारून त्यांना दिलेले आहेत. आणि इथे जे चिऱ्याचे बांधकामाचे वगैरे आहेत ते इथे फोटो लावलेले आहेत, त्यांनी ठेवून दिलेले आहेत. इकडे तर एक शोपीस ठेवलं इथे, आल्या आल्या बरं वाटतंय ऑफिसमध्ये बघायला, ग्रीन असं. आणि इकडे हे काचेचं काम करून घेतले आत्ता, म्हणजे तरी मागच्या मे महिन्यात करून घेतले हे काम, म्हणजे ही काच लावून घेतली इकडे. शूटिंग करताना हा दरवाजा लावला की बाहेरचा आवाज वगैरे येत नाही गाड्यांचा, आणि AC बसवायच्या वेळेला पण ह्याला उपयोग होणार म्हणून मग आता काचेची विंडो करून घेतलेले. बघा घड्याळात संध्याकाळचे बरोबर 7 वाजून 5 मिनटं झालेले. आणि इकडे तर हे झाडं मी ठेवलेले आहेत, गुलाबाचं झाड आहे, भरपूर फुलं येऊन गेली त्याला, आता एकच फुल आहे आणि एक कळी आलेली आहे. इकडे ही झाडं, आत्ता मोठा पाऊस येऊन गेला आणि त्याचं पाणी अजून पडतंय. हे इकडे बाहेर या कुंड्या ठेवलेले आहेत आणि हा खाली येण्यासाठीचा जिना आहे. गाडी इकडे वरती ठेवलेली दिसते तुम्हाला. आणि याच्यात समोर दिसतोय तो नॅशनल हायवे आहे, मुंबई गोवा हायवे वरनं गेलेला आहे. ब्रिज आहे इथे, ब्रिज असं तो इकडं ऑफिसचा हा भाग आहे. आणि हा एक इकडे टेबल ठेवलेला आहे, म्हणजे मुलगा पण मुलग्यासाठी पण होतोय आणि ऑफिसमध्ये एक मुलगा ठेवलेला, तो पण त्याच्यासाठी पण तो वापरायला होत होता. अशी दोन्ही कामं झाली म्हणून तो टेबल ठेवलेला आहे इकडे. तर असं आहे आमचं ऑफिस. 3 वर्ष कंप्लीट झालेलं आहे नितीश कन्स्ट्रक्शन. आणि पहिलं ऑफिस आमचं घरीच होतं, वरची रूम पुरा ऑफिससाठी होती. तिथेच सगळे बरेचसे लोक तिथे येत होती रोजची. मग नंतर इकडे ही जागा मिळाल्यावर आम्ही इथे हा गाळा घेतला आणि इथे ऑफिस चालू केले. तर असं आहे आमचं नितीश कन्स्ट्रक्शनचं ऑफिस. आणि मी सकाळी येते कधीतरी वेळ भेटला की, शक्यतो सकाळचं आवरत नाही त्यामुळे यायला, आणि पाऊस पण आता आहे त्यामुळे मी आता आलेले नाही, खूप दिवस झालं, पण कामं झाली की यायचं असं म्हणते. तर सर शाळेतनं आली दुपारी की मग परत ऑफिसमध्ये येतात, असं त्यांचं रुटीन आहे डेलीचं. चला तर मग बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. आणि आम्ही मागवलेले पडदे, त्यांची क्वालिटी बेस्ट आहे, जाड आहेत एकदम, आणि कलर आपल्याला जो हवा तो आहे त्याच्यात. आम्हाला हा हवा होता म्हणून आम्ही हा आणलेला आहे. बघा तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. चला बाय बाय.